एक जून ला महाड या ठिकाणी कार्यक्रम झाला कार्यक्रम होता वाढदिवसाचा गुणगान गायला तटकर साहेबांचं तटकर साहेबांचं नाव घेतल्याशिवाय महेंद्र थरुईचं दुकान चालत नाही असं कुठं कर्तृत्वच नाहीये तर कर दखल घेतली जाईल त्यांना दखल घेण्यासाठी तटकर साहेबांचं रोज नाव घ्यावं लागतं आणि ते नाव सुद्धा ते वेगळ्या पद्धतीने घेत असतात विचित्र पद्धतीने नाव घेतात महाराष्ट्रामध्ये संतांची भूमी आहे विचारांची देवाण गाव होत असते वैचारिक देवण म्हणून होत असते ज्या पद्धतीने भाषा वापरतात निश्चित पद्धत खानापूरमध्ये ह्याच्या पुढे झालेल्या आमदारांनी अशा प्रकारची वसुली केलेली आहेत महेंद्र चोरवे कर्जत खलापूरला लागलेले करून मनाला हरकत नाही ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी नुकसान करतात मध्ये काय मोठ्या मोठ्या गोष्टी करतात दोन हजार कोटीचा निधी आणला मित्रांनो माझे पत्रकार फोपरीमध्ये कर्जत खलापूर बदल रोड प्रत्येक वर्ष पाहत येईल त्या रोडची अवस्था तुम्ही सगळे आहेत आणि प्रत्येक जण ज्या वेळेला खड्ड्यामध्ये गाडी आपडते निश्चित मेंग ठरवेच में नाव घेतात आणि कशा पद्धतीने घेतात ते मी विचार नाही करत माझ्या खोपली फाट्यावरती जे काही ट्राफिक होते कर्जत चार जे ट्रॅफिक होते खरंच मित्रांनो हा विकास केला या माणसाने खोपली खलापूर तालुक्यामध्ये एक अद्यावत हॉस्पिटल नाहीये एक अद्यावत अम्ब्युलन्स नाहीये अडीच हजाराच्या गोष्टी करतात मित्रांनो मग विकास झाला का खापूरमध्ये सारखी कंपनी तीनशे लोकांची कंपनी त्यामध्ये काही माझ्या महिला काम करत होत्या आमदार विनंज चोरेने हा प्रश्न त्यांचे कामगार मंत्री रोजगार मंत्री भरत याची चर्चा करायला पाहिजे होती उद्योग मंत्री उदय सामोर माझ्याकडे नारंगी वेळी प्रश्न जवळजवळ दहा वर्ष प्रलंबित आहेत शेतकऱ्यांना त्या जागेवरती काही करता येत नाही मग काय करतायत मेन थोरे खरंच विकासाचं काम करतायत का फक्त शिंतवृत्वांचं काम करतायत ते सांगतात सुनील तटकरे साहेब तुम्ही पुढच्या निवडून येणार नाहीत माझं असं म्हणणं आहे रायगड मतदारसंघ खूप दूर आहे आपण कर्जत मध्ये राजीनामा देऊन परत निवडणूक जिंकून दाखव सुनील तटकरेंचा एक सैनिक सुधाकर घाले त्यांनी तुम्हाला घाम पडला होता अपक्ष पंधरा दिवसामध्ये पहिले सुधाकर त्यांचा सामना तर करून दाखवा तडकर साहेब आहेत तुम्ही आमच्या ताईला बोलता व आमच्या आदित्याई सर्व मंत्र्यांमध्ये उत्कृष्ट मंत्री म्हणून तिची महाराष्ट्र सरकारने निवड केला मुख्यमंत्र्यांनी निवड केला सर्वसामान्यांच्या मनामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये पालकमंत्री जर कोणाला होणार असेल तर आधी ताई आणि हे आम्ही नाही बोलत तर उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत सांगितलं जर भगत पवार यांना पद दिलं तर रायगड जिल्ह्यामध्ये गुंडा राहील मग खरंच आपण अशा व्यक्तीला रायगडचं पालकमंत्रीपद दिलं पाहिजे आमच्या आदिताईंनी जे काम केलं लाडकी बहन जिथे भारताचे पंतप्रधान मोदी साहेब असतील अमित शाह असतील आमचे अजितदादा असतील जे सर्वजण कौतुक करतात आणि आम्हाला सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे का अशी व्यक्ती आपल्या रायगड जिल्ह्याचे मित्रांनो निश्चित पालकमंत्री होईल